शिंदेजी आपले लाडके नेते.
आज कार्यक्रम भरपूर असल्यामुळे मी आज अगोदरच शुभेच्छा देऊन या, या ठिकाणून आपली परवानगी घेऊन जाणार आहे. राज्य महिला आयोग सक्षमा हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आहे. या कार्यक्रमाला उपस्थित आपले विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकरजी, उपसभापती नीलमताई, आमच्या महिला व बालकल्याणच्या मंत्री आदितीताई तटकरे, छोटी बहीण आमची मेघनाताई आहे तिथं बोर्डीकर आणि लाडकी बहीण लाडकी बहीण हा, आणि त्याचबरोबर मंजुता मंजुळाताई गावित, सना मलिक आमदार, मनीषाताई कायंदे, विश्राम काळे आणि महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपालीताई चाकणकर, सर्व सन्माननीय व्यासपीठ आणि उपस्थित सर्व आमच्या लाडक्या बहिणींनो, भाऊ पण आहेत थोडेसे. खरं म्हणजे राज्य महिला आयोगाच्या सक्षमा या उपक्रमाचं मी मनापासून स्वागत करतो. मी आयोगाला मनापासून शुभेच्छा देतो, त्यांचं अभिनंदन करतो. रुपालीताई आणि त्यांच्या टीमचंही मनापासून मी अभिनंदन करतो. आपल्या लाडक्या बहिणींना सक्षम करण्यासाठी केंद्र सरकारने नवीन कठोर आणि प्रभावी कायदे केलेले आहेत. याबाबतच्या जनजागृतीसाठी सक्षमासारख्या कार्यक्रमाची अवेअरनेससाठी आवश्यकता आहे. आणि गेल्या काही महिन्यात दुर्दैवाने महिलांवरील कौटुंबिक आणि सामाजिक अत्याचाराची अत्याचारांची अनेक प्रकरणं आपण पाहतोय. एका बाजूला राज्य सरकार लाडक्या बहिणींना, लाडक्या लेकींना सक्षम करण्यासाठी या ठिकाणी प्रयत्न करते अनेक योजनांच्या माध्यमातून, आणि दुसऱ्या बाजूला माणुसकीला काळीमा फासणाऱ्या घटना देखील घडताना आपण पाहतोय. त्यावरून केवळ कायदे करून भागत नाही, तर त्याविषयी समाजामध्ये एक जागरूकता निर्माण करण्याची आवश्यकता आहे.
आणि मगाशी रुपालीताई म्हणाल्या की घटना घडायच्या अगोदर ती घडू नये यासाठी काउन्सिलिंग आणि जागृती, जनजागृती आवश्यक आहे. खरं आहे ते. आणि त्यासाठी सक्षमासारखे कार्यक्रम केवळ इथंच नाही तर राज्यातल्या वेगवेगळ्या शहरांमध्ये, गावामध्ये आपण या ठिकाणी अनेक तुमच्या चित्रफितीमध्ये प्रयत्न केलेले आपण पाहिले. आणि कायदा हा कागदावरच नाही तर तो आपल्या मनात आणि कृतीत असला पाहिजे असं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सांगितलं होतं. ज्या दिवशी स्त्रीला रस्त्यावर निर्भयपणे चालता येईल त्या दिवशी खरं स्वातंत्र्य दिन असेल असं महात्मा गांधीजी म्हणाले होते. आणि म्हणून या सगळ्या ज्या काही आपल्या राष्ट्रपुरुषांनी जी वक्तव्य केली आहे ती खऱ्या अर्थाने त्याला आपण आचरणात आणलं पाहिजे, त्याची अंमलबजावणी केली पाहिजे, हे आपलं सगळ्यांचं कर्तव्य आहे. आणि म्हणून समाजाची प्रतिष्ठा महिलांच्या सुरक्षेवर अवलंबून असते. समाजात मुली, महिला सुरक्षित नसतील तर तो समाज प्रगती करू शकत नाही. आणि म्हणून हे आपण सगळ्यांनी पाहिलं पाहिजे. लाडक्या बहिणींना सुरक्षित आणि सक्षम आणि आत्मनिर्भर करण्याचं काम कोण्या एकाची किंवा कायद्याची जबाबदारी नाही, तर ते आपल्या सर्वांची, आपल्या समाजाची आहे. आणि म्हणून आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी, <clears throat> गृहमंत्री अमितभाई यांनी गेल्या दहा वर्षामध्ये अनेक आमूलाग्र बदल घडवले. शेकडो कालबाह्य कायदे रद्द केले, नवीन कायदे आणले आणि कठोर, स्पष्ट आणि प्रभावी तरतुदी देखील करण्यात आल्या. नवी न्यायसंहिता ही महिलांसाठी अधिक सुरक्षा प्रदान करणारी, अधिक अधिकार देणारी आहे. महिला सबलीकरणासाठी त्याचा फायदा देखील होणार आहे. महिलांवरील अत्याचार, छेडछाड, पाठलाग, ऑनलाईन छळ याविरुद्ध कठोर शिक्षा देण्याची तरतूद देखील केली आहे. पोलिसांकडे तक्रार करताना डिजिटल पारदर्शकता, पीडितेला तात्काळ मदत, समुपदेशन, कायदेशीर मदतीच्या अनेक गोष्टी यामध्ये आहेत. नवीन क कलम ही आमच्या बहिणींची कवचकुंडलं ठरावीत असं देखील एक विश्वास मी व्यक्त करतो. पण ती कशी वापरावीत याचं आपल्याला सगळ्यांना ज्ञानही असलं पाहिजे. आणि म्हणून यासाठी महिला आयोग नक्कीच पुढाकार घेईल आणि जनजागृतीच्या माध्यमातून, काउन्सिलिंगच्या माध्यमातून आपल्या सर्व बहिणींना या बाबतीमध्ये माहिती करून देईल. या कार्यक्रमाचं नावच सक्षमा आहे. लाडक्या बहिणींना सक्षम करून शक्ती देण्याचं काम महायुती सरकारनं गेल्या तीन वर्षापासून, साडेतीन वर्षापासून केलेलं आहे. आणि मी या ठिकाणी मुद्दाम उल्लेख करेन, आमचे बाळासाहेब शिवसेनेच्या महिलांना रणरागिणी म्हणायचे आणि कोणत्याही महिलेवर अन्याय झाला की पहिल्या त्या धावून जायच्या. हा हे काही समीकरण गेले अनेक वर्ष आपण पाहतोय. आमचे धर्मवीर आनंद दिघे साहेबांना देखील सिनेमात पाहिलं असेल, ते देखील अशा घटना झाल्या की तात्काळ ताबडतोब ऑन the spot जे काय करायचं ते न्याय मिळवून द्यायचे. आता लाडकी सून अभियान देखील आम्ही सुरू केलेलं आहे. लाडक्या म्हणजे सून जी आहे ती आपली मुलगी बहीण असते आणि तिचा सासरमध्ये छळ होऊ नये यासाठी आणि झालं अशा प्रकारचं चुकीचं काही काम, घटना, त्याला तात्काळ मदत दिली पाहिजे यासाठी निलमताई इकडे आहेत, त्यांना माहिती आहे सगळं. आणि म्हणून मी मुख्यमंत्री होतो तेव्हा देखील अनेक आपण काही अशा घटना घडल्या, त्यांना न्यायालयाच्या माध्यमातून, कायद्याच्या माध्यमातून जरब बसवण्याचं काम केलंय. Devendra जी देखील आता पुढे त्याच वेगाने महिलांच्या सुरक्षेसाठी काळजी घेत आहेत. बदलापूरमध्ये एक अतिशय माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडली होती त्यावेळेस, आणि त्यावेळेस जी काही चीड निर्माण झाली होती, संताप निर्माण सगळ्या समाजामध्ये झाला होता, अशा प्रकारचे प्रकार होऊ नये ही आपली सगळ्यांचीच भावना आहे आणि ती कीड आपल्या समाजातून उखडून फेकली पाहिजे अशा प्रकारची भावना होती. आणि त्यावेळेस ती कीड उखडून आपण फेकून दिली आणि त्याची जरब देखील लोकांच्या, गुन्हेगारांच्या मनामध्ये निर्माण झालेली आहे. कधी कधी नियतीसुद्धा अशा विकृत लोकांना धडा शिकवतेच आणि म्हणून महिलांवर अत्याचार रोखण्यासाठी आपल्या सरकारने एका छताखाली तक्रार, कायदेशीर मदत, समुपदेशन अशी व्यवस्था देखील केलेली आहे. पोलीस ठाण्यात महिलांच्या तक्रारीची लगेच दखल घेण्याचे निर्देश आहेत. ट्वेंटी फोर बाय सेवन महिला हेल्पलाईन, मगाशी आपल्या रुपाली ताईंनी देखील त्याची माहिती दिली. पोलीस स्टेशनमध्ये महिला सुविधा कक्ष, महिला अधिकाऱ्यांना विशेष प्रशिक्षण, या सर्व गुन्हे रोखण्यासाठी जनजागृती अभियान राबवलं जातं. आणि म्हणून महायुती सरकारने गेल्या साडेतीन वर्षामध्ये महिलांसाठी अनेक अत्यंत महत्त्वाचे असे निर्णय या ठिकाणी घेतलेले आहेत. आणि त्यात मुख्यमंत्री महिला सक्षमीकरण अभियान चालवलं, निर्भया निधी तात्काळ आपण मंजूर करून दिला आणि म्हणून महिला सुरक्षेसाठी सी सी टी व्ही असतील, महिला हेल्प डेस्क असेल, तसेच पोलीस सहाय्य सुविधांना तात्काळ निधी देणं असेल, या सर्व प्रकारची कामं आपलं सरकार करतोय. लेक लाडकी लखपती योजना झाली, माझी लाडकी बहीण योजना झाली, मुलींचं उच्च शिक्षण मोफत देण्याचा निर्णय झाला, एस टी प्रवासात पन्नास टक्के सवलत दिली, महिला बचत गटांना अर्थसहाय्य आपण मोठ्या प्रमाणामध्ये, अदिती ताईला माहीत आहे, तीच त्या विभागाची मंत्री आहे. आणि म्हणून लाडक्या बहिणींना लखपती करण्याचा निर्धार जसा आम्ही केला आहे तशी त्यांच्या सुरक्षेची जबाबदारी देखील आपली आहे. मगाशी नीलमताई म्हणत होत्या की वकिलांचं प्रमाण देखील पुरुषांच्या एवढं महिलांचं महिलांमध्ये देखील वाढलं पाहिजे, जेणेकरून एक आत्मीयतेने आमचे बन भाऊ लाडके भाऊ पण करतातच काम, परंतु एक आत्मीयतेने ते केस हँडल करणं आणि त्या भगिनीला न्याय मिळवून देण्याचं काम ते आपली वकील बहीण करू शकते. आणि त्यासाठी देखील मोठ्या प्रमाणावर महिलांनी पुढे आलं पाहिजे. मी एवढंच सांगतो सरकारच्या वतीने की महिलांच्या सक्षमीकरणासाठी कोणती तडजोड बिलकुल केली जाणार नाही, अशा प्रकारची ग्वाही मी या ठिकाणी आपणास देऊ इच्छितो. स्त्रियांच्या बाजूने कायदे आहेत, त्याचा धाकही निर्माण झाला आहे, परंतु स्त्रीला कमी लेखण्याची, आव्हान देण्याची प्रवृत्ती कमी झाली पाहिजे, त्यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजे. कुटुंबात अनेकदा महिलांकडूनच महिलांचा छळ देखील केला जातो, त्यामागची सामाजिक मानसिक कारणे काय आहेत आणि त्यांना आळा कसा घालता येईल याबाबत देखील याच्या या आजच्या उपक्रमामध्ये चर्चा होईल. शासकीय पातळीवर याबाबत काय केले जाऊ शकते याबाबत देखील मार्गदर्शन नक्कीच होईल आणि सरकार याबाबत निश्चितपणे ठोस अशी पावलं देखील उचलेल. कायदे असले तरी आज माझ्या बहिणींना न्यायासाठी संघर्ष करावा लागतो, ही वस्तुस्थिती आहे. तिच्या वाटेवरच्या काचा काही संपत नाहीत, हे खरंच दुःख आहे. आणि म्हणून लाडक्या बहिणी या कुठेही कमी नाहीत हे आपण पाहिलेलं आहे. जिजाऊ मासाहेबांचा, झाशीच्या राणी लक्ष्मीबाईंचा, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा वारसा सांगणाऱ्या या रणरागिणी आहेत. आणि म्हणून मी एवढंच सांगतो की आपल्या लाडक्या बहिणी प्रत्येक क्षेत्रामध्ये अगदी पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून पुढे जात आहेत याचा अभिमान आहे. आणि म्हणून बुंदेले हर बोलो के मुंह से हमने सुनी कहानी थी, बुंदेले हर बोलो के मुंह से हमने सुनी कहानी थी, खूब लड़ी मर्दानी वो तो झाशी वाली राणी थी. असं हे जे आहे झाशीची राणी आहे आणि कुणी कमी लेखण्याचं काय कारण नाही. ते जेव्हा जेव्हा असे प्रसंग येतात तेव्हा तेव्हा आपलं रूप दाखवतात. आणि म्हणून माझ्या सर्व बहिणी या लढणाऱ्या आहेत, रडणाऱ्या नाहीत. आणि म्हणून यह सदी में शुरू हुई एक नई पारी, अबला नहीं सबला नारी है. आणि म्हणून नव्या कायद्यांमुळे मगाशी नीलमताई काही गोष्टी सांगत होत्या, महिलांच्या लढ्याला नव नवं बळ मिळालेलं आहे. आणि म्हणून रुपालीताई, तुमचं काम आम्ही पाहतो. खूप ठिकाणी आपण जिल्ह्या जिल्ह्यात, तालुका तालुका स्तरावर जाता, जिथं जिथं अन्याय होतो तिथं महिला आयोगाच्या आणि एक एक धाक आहे. महिला आयोगाकडे गेलं की समोरच्या माणसाला देखील वाटतं आता, आणि न्याय जो अन्यायग्रस्त असतो त्यालाही वाटतो न्याय मिळेल, आणि अन्याय करणाऱ्याला वाटतं आता आमच्यावर कारवाई होईल. त्यामुळे हे अधिक अजून कडक केलं पाहिजे. तुमच्या मागे पूर्ण सरकार, आम्ही सगळेजण आहोत, चिंता करण्याची आवश्यकता नाही. आणि म्हणून एवढंच सांगतो, अब औरत चुप नहीं रहेगी, कानून हो, कलम हो या तलवार हो, वो अपने हक के लिए हर जरिया अपनाएगी, हर जरिया अपनाएगी. म्हणजे हे तर केलंच पाहिजे, घाबरण्याचं काही कारण नाही. आणि हा महाराष्ट्र हा आपल्या वीरांचा, शूरांचा आणि लाडक्या बहिणींचा आहे. आणि म्हणून लाडक्या बहिणी, अदिती बरोबर आहे ना, लाडक्या बहिणींनी चमत्कार केला आणि सगळ्यांचे टांगे पलटे पलटी घोडे फरार करून टाकले. आणि गेल्या विधानसभेच्या निवडणुकांमध्ये अतिशय लँडस्लाईड मॅन्डेट महायुतीला दिलं, त्यामुळे आम्ही लाडक्या बहिणींना कधीच विसरू शकणार नाही. आणि महिलाही आपल्या हक्क आणि अधिकारांविषयी जागरूक झालेल्या आहेत, त्यांना माहिती आहे आपला हक्क काय, अधिकार काय. आणि तळागाळातल्या महिला सुद्धा आता आयोगाकडे धाव घेऊ लागल्या, ती चांगली बाब आहे. शेवटी कुठे काही झालं त्याचे वाचा फोडली पाहिजे त्याला. आणि म्हणून अन्यायाविरुद्ध लढताना या सर्व गोष्टी कुठेतरी आपल्याला झाकून ठेवता कामा नये, त्या गोष्टींना वाचा फोडली तर न्याय मिळेल. आणि म्हणून आता तो प्रकार आपण पाहू लागलोय. सगळ्या आमच्या बहिणी जागृत झालेल्या आहेत आणि म्हणून आयोगानेही महिलांची सुरक्षा, अत्याचार झालेल्या महिलांना न्याय आणि काउन्सिलिंग या बाबतीमध्ये मोठी जनजागृती केलेली आहे. आणि म्हणून राज्य महिला आयोगाच्या कामाला बळ देणं आमचं कर्तव्य आहे, सरकारचं कर्तव्य आहे. इथं आपले अध्यक्ष महोदय पण विधानसभेचे बसलेले आहेत, ते देखील सभागृहामध्ये आमच्या लाडक्या बहिणींना बोलायला जास्त संधी देत असतात. आणि शेवटी आपण हे केलंच पाहिजे. आणि म्हणून राज्य महिला आयोगाच्या या संपूर्ण कार्यक्रमाला मी शुभेच्छा देत असताना या ठिकाणी एवढंच सांगतो, आयोगाला देखील पुरेसं जे काही मनुष्यबळ आहे ते देखील आवश्यक आहे, पुरेशी यंत्रणा आहे ती देखील आपल्याला दिली पाहिजे आणि त्यामध्ये काउन्सिलर असावे, कारण आपलं काम देखील वाढलेलं आहे, अशा घटना देखील वाढतात, त्यामुळे कामाचा व्याप वाढला की त्याला यंत्रणा देखील आपण वाढवून दिली पाहिजे आणि ती जबाबदारी सरकारची आहे. आणि म्हणून जसं कुठल्याही न्यायालयाचं कुठलंही काम आमच्या कॅबिनेटमध्ये आलं की आम्ही तात्काळ त्याला मंजुरी देतो, तशी रुपालीताई आपलं कुठलाही प्रस्ताव आला तर कॅबिनेटमध्ये देखील आम्ही तात्काळ त्याला मान्यता देतोच आहे, यापुढे देखील देत राहू अशा प्रकारचा विश्वास या ठिकाणी देतो. मुलींची, महिलांची सुरक्षा हा केवळ तिचा अथवा तिच्या कुटुंबाचा प्रश्न नसून ती आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. एक सामूहिक जबाबदारी, एक सामाजिक भान ठेवून आपण काम केलं पाहिजे आणि सामाजिक बांधिलकी जपण्याचं काम आपण केलं पाहिजे. आणि म्हणून समाजाने तिच्या भोवती सुरक्षेचं कवच उभं करायला पाहिजे, त्यासोबत तिला सबला करण्यासाठी ठोस प्रयत्न केले पाहिजेत आणि ते सगळे मिळून आपण एक दिलाने करूया. मी एवढंच सांगेन की प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी देखील त्यांच्या गेल्या दहा अकरा वर्षाच्या कारकिर्दीमध्ये महिला सक्षमीकरणासाठी अनेक योजना आपण जशा केल्या मी मगाशी सांगितल्या आणि तशा योजना देखील केंद्राने केल्या, तेवढ्या कधी यापूर्वी झाल्या नव्हत्या हे मी या ठिकाणी नमूद करू इच्छितो. आणि नव्या लोकसभेत त्यांनी नारी वंदना हे पहिलं विधेयक आणलं आणि ते मंजूर करून महिलांना बळ दिलेलं आहे. आणि म्हणून या ठिकाणी आज देशाच्या सर्वोच्च पदावर देखील राष्ट्रपती पदावर आपल्या द्रौपदी मुर्मू मॅडम आहेत आणि हा देखील आपला गौरव आहे, अभिमान आहे. आणि म्हणून अनेक ठिकाणी युद्धनौकेचं, वायुसेनेच्या विमानांचं सारथ्यही महिला करतायत. अलीकडेच भारतीय महिला क्रिकेट संघाने देखील वर्ल्ड कप वर्ल्ड कप जिंकला आहे. म्हणजे आता कुठं तुम्ही कमी नाही आहात, एक पाऊल पुढेच आहात. आणि महिलांच्या कर्तृत्वाची अशी शेकडो महापालिकेच्या निवडणुकांचं सांगू, महापालिकेच्या निवडणुकांमध्ये हे स्थानिक स्वराज्य संस्था ज्या आहेत त्या निवडणुकांमध्ये पन्नास पन्नास टक्के आरक्षण आहे. नाही, पन्नास टक्के आहे, पण तिथं महिलेच्या वार्डात पुरुष उभा राहू शकत नाही, पुरुषा वार्डात पुरुषाच्या वार्डात महिला उभी राहू शकते. म्हणजे तुमचा टक्का पन्नास टक्केपेक्षा वाढतोय, म्हणजे हे एक चांगली गोष्ट आहे. तुम्ही तशाच आहात आणि त्यामुळे तशाच आलेला आहात तुम्ही जास्तीचं एक आरक्षण घेऊन. आणि म्हणून यामध्ये एक आहे, म्हणजे सांगण्याचं तात्पर्य, एखादी महिला एखाद्या वॉर्डमध्ये, आता मी नगरसेवक म्हणून आपण काम करत करत आलो ना, एखादी महिला अध्यक्ष महोदय एखाद्या वॉर्डात चांगली काम करत असेल आणि तो वॉर्ड जर बदल झाला आणि पुरुष झाला तर आपण त्या महिलेचं तिकीट कापण्याची हिंमत करत नाही, कारण तिला तिकीट देतो, कारण तिचं काम चांगलं असतं म्हणून. हा, त्यामुळे मी आपल्याला एवढंच सांगतो की हा जो काही सक्षम सक्षमा हा उपक्रम जो घेतला आहे तो अतिशय स्तुत्य उपक्रम आहे आणि याला आपण बळ दिलं पाहिजे, जेवढं देता येईल तेवढं. आणि म्हणून जाता जाता मी शेवटी एवढंच सांगतो, तूच रमाई बहिणाबाई, तूच जिजाऊ माता, अन्यायाविरुद्ध लढण्या तू हो काली माता, तू हो काली माता. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि रुपालीताई, माझा दुसरीकडे कार्यक्रम असल्यामुळे मी आपली परवानगी सगळ्यांची घेऊन जातोय आणि बाकी आपलं सगळं टीम आहे, आपल्या ताई पण आलेले आहेत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.